त्याला गावामधील विराट कोहली समजलं जायचं. तो क्रिकेटच्या मैदानावर आला, तो खेळला आणि त्यानं सलग दोन षटकार देखील मारले. मात्र त्याचवेळी तिसरा षटकार मारण्याच्या नादामध्ये तो क्रीजमधून पुढे आला. मात्र नियतीला काहीतरी वेगळंच मंजूर होतं. तिसरा षटकार मारण्यासाठी तो क्रीजमधून पुढे येताच कोसळला आणि त्याचा जागीच मृत्यू झाला. सागर वझे असं या तरुणाचं नाव असून हृदयविकाराच्या झटक्यामुळे त्याचं निधन झालंय. ही घटना शुक्रवारी विरारमध्ये सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास घडली आहे. मैदानावर बॅटिंग करत असलेल्या सागर वझेनं अगोदर दोन षटकार मारले होते. त्यानंतर तो तिसरा षटकार ठोकत असतानाच त्याला हृदयविकाराचा तीव्र झटका आला आणि तो मैदानावरच कोसळला. त्याला तातडीनं रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं. मात्र तोपर्यंत सागर वझे या तरुणाची प्राणज्योत मालवलेली होती. यापूर्वी देखील क्रिकेटपटू असलेल्या सागर वझेला हृदयविकाराचा झटका आलेला होता. डॉक्टरांनी त्याला क्रिकेटपासून दूर राहण्याचा सल्ला देखील दिलेला होता. मात्र क्रिकेटवर असणारं प्रेम त्याला काही स्वस्थ बसू देत नव्हतं. यातूनच तो शुक्रवारी क्रिकेट खेळण्यासाठी मैदानावर उतरला आणि नियतीनं त्याचा घात केला.